नमस्कार मैत्रिणींनो, मी रेणू तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे आपलं यूट्यूब चॅनल आई पण भारी देवामध्ये. सो म्हटलं आता हिवाळा सुरू झाला आहे आणि हिवाळ्यासाठी थोडंसं काहीतरी इम्युनिटी डोससारखं काहीतरी बनवावं, म्हणजे लहान बाळांसाठी वेगवेगळ्या हेल्दी रेसिपीज थोड्याशा ट्राय कराव्या. स्नॅक्स टाईमला त्यांना थोडंसं खायला लागतं किंवा मध्ये मध्ये पण. आणि म्हटलं की पहिले आपण आवळ्याचं काहीतरी बनवून बघूया. मी म्हटलं ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी मी घेतलेत आवळे. अजूनही मी 2-3 नाचणीची वगैरे हेल्दी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. याच व्हिडिओमध्ये मी ती पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. सो म्हटलं आवळ्याचा सीझन चालू आहे, खूप मोठ्या प्रमाणात आवळे येतात आणि आवळा रोज खावा असं म्हणतात. लहान बाळ तर खाणार नाही आहेत, सो त्यांच्यासाठी काहीतरी बनवून त्यांना टेस्टी काहीतरी द्यावं लागेल. म्हणून मग मी आज एक आवळ्याची रेसिपी बनवणार आहे. कशी काय आवळा कँडी, नॉर्मल आवळा कँडी नाही, आवळ्याचे बॉलसारखं बनवणार आहे. पण तुम्हाला दाखवतेच. तो पहिले मी आवळे घेते, स्वच्छ धुवून घेते आणि कुकरला लावते. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीम करून पण घेऊ शकता. मी बॉईल करून घेणार आहे. सो आवळे मी असे मस्त धुवून याच्यामध्ये टाकलेत. आता याला एक शिट्टी आणून घेते. पाणी टाकून थोडंसं एक शिट्टी आणते. इथे आपले आवळे मस्त उकडून झालेत. मी 2 शिट्ट्या केल्यात, मस्त ते मौसूद झालेत, आपोआपच तुटतायत, बघू शकता तुम्ही. हे बघा, आता याला आपण मिक्सरमधनं काढून घेऊया. त्याबरोबर मी इथे सोबत घेतलेत खजूर. खजूर तुम्ही म्हणजे खजूर आणि आवळा दोन्ही मिळून मी बनवणार आहे. तुमच्या गोड आवडीनुसार घेऊ शकता. मी साधारण एवढ्या आवळ्याला एवढे खजूर घेतलेत. सो मी हे दोन्ही आता मिक्सरमधनं काढून घेते. पहिले खजूर हे काढून घेते, खजूर काढून घेते, मग आवळा काढून घेते. साधारणतः मी अशी पेस्ट केलेली आहे. खूप बारीक नाही केले तरी चालेल, कारण की तुपात परतायचं आहे, तो होऊन जाईल ती बारीक. तुम्ही मिक्सरमधनं न काढता डायरेक्ट तुपातही परतू शकता जर तुमचे खूप सॉफ्ट असतील खजूर तर. माझे खूप सॉफ्ट होते, पण तरीही मी मिक्सरमधनं काढले. खूप सॉफ्टच आहेत माझे, पण तरीसुद्धा मी मिक्सरमधनं काढले. त्यानंतर एका कढईमध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे. आणि जे आपण खजूरची पेस्ट केली होती, म्हणजे खजूर जे बारीक करून घेतला होता, ते त्याच्यात ॲड करायचं आहे.
हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि तोपर्यंत आपण जे आवळे उकडून घेतले ते पण मिक्सरमधनं काढून घेऊ. त्यातल्या बिया फक्त काढून घ्यायच्या आणि मग तसेच ते मिक्सरमध्ये, मी याच मिक्सरमध्ये टाकते कारण आपल्याला सगळं तसंही मिक्सच करायचं आहे. बी काढून घेऊ आणि आवळे टाकायचे. अशा प्रकारे सगळेच आवळे आपण ग्राइंड करून घेऊया. अशा प्रकारे मी सगळे आवळे घेतले, त्याच्यातच थोडंसं एक आल्याचा तुकडा टाकलाय आणि सगळं आता मी मिक्सरमधनं ग्राइंड करून घेणार आहे. सो आपली ही आता आवळ्याची पेस्ट आपण जे आपलं खजूरचं मिश्रण आहे त्याच्यामध्ये ॲड करूया. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्याच्यातच आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत किंचितसं, थोडीशी जिरा पावडर टाकायची आणि धने पावडर पण आपण थोडीशी टाकणार आहोत आणि थोडीशी आमचूर पावडर, थोडीशी आमचूर पावडर. तुमच्याकडे जर काळं मीठ असेल तर तेही तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे नाही आहे म्हणून मग मी ते स्किप केलं आहे. आणि हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. हे थोडा वेळ असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, ते आपोआप थोडंसं घट्ट घट्ट होत जाईल आणि थंड झालं की मग आपण याच्या गोळ्या करणार आहोत. थोडंसं खजूरमध्ये मध्ये दिसत असेल, मी खूप एकदम बारीक पेस्ट केलेली नाही, थोडंसं दाताखाली खजूर आलं तरी छान लागतं म्हणून मी तसं ठेवलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही खूप बारीक पण करू शकता. हे आपोआप घट्ट घट्ट होत चाललंय. सो एकदम थंड झालं की आपण करूया. अजून 2-3 मिनटं थोडंसं शिजवून घेऊ. तसं आपलं सगळं ऑलरेडी शिजवलेलंच असल्यामुळे बाकी काही जास्त शिजवायची गरज नाही आहे. आणि तुम्ही याच्यात ड्रायफ्रूट पावडर पण ॲड करू शकता, सो अजून हेल्दी होईल त्याचं थोडंसं वर्जन. आता हे बऱ्यापैकी थंड झालं आहे, तर याच्या आपण आता गोळ्या करून घेऊ छोट्या छोट्या. अशा प्रकारे आपले छोटे छोटे सगळे लाडू बनून तयार आहेत. छोटे बॉल, छोटे कँडी काही म्हणू शकता तुम्ही आवळ्याचे. सो ह्याचे तुम्हाला पाहिजे तेवढ्या आकारात मी छोटे छोटे बनवलेत, सो रुहीला पण खाता येईल म्हणून. सो असे हे रेडी झालेले आहेत, भरपूर झालेले आहेत. रोज एक खाल्ला तरी काही हरकत नाही असे. आणि हे I think आरामात 10 ते 15 दिवस टिकतात.
सो तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही साखरेत म्हणजे बारीक साखर करून त्यात ते एक एक वळून ठेवू शकता, म्हणजे एक एक त्यात म्हणजे आपण घोळवून ठेवतो तसं ठेवू शकता. पण मला हे बिना साखरेचे बनवायचे होते म्हणून मग मी हे फक्त असंच बनवलेत. आणि ऑलरेडी याच्यात खूप खजूर आहे त्यामुळे ते गोड लागतात, म्हणजे गोड खूप नाही पण खाऊ शकतो, म्हणजे अगदी आवळा आपण एक खाऊ शकत नाही पण हे आरामात खाऊ शकतो. सो तुम्हाला पाहिजे तर तुम्ही साखरेत घोळून पण खाऊ शकता. तुमच्याकडे खजूर पावडर असेल तर तुम्ही खजूर पावडरमध्ये पण घोळून हे खाऊ शकता. सो ही नक्की ट्राय करून बघा. छोट्यांसाठी मोठ्यांसाठी कोणालाही ही छान खाता येईल अशी रेसिपी आहे. अगदी लहान बाळांनाच पाहिजे असं काही नाही, तुम्ही कोणीही घरातले हे खाऊ शकता, म्हणजे खायलाच पाहिजे आवळा अशी ही रेसिपी आहे. आवळा तर आपण खात नाही, सो हे तर नक्की खाऊ शकतो. सो कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. सो आता वळूया दुसऱ्या रेसिपीकडे. अजून एक रेसिपी बनवणार आहे, ती म्हणजे नाचणी, ड्रायफ्रूट्स आणि खजूर ह्याची एक रेसिपी बनवणार आहे. चॉकलेटसारखं दिसायला, टेस्टला नाही, पण ती पण हेल्दी आहे आणि रोज थोडंसं एक खाल्लं एनर्जी बार म्हणून तरी पण ती छान आहे, म्हणून मग ती पण एक मी ट्राय करणार आहे आता, ती पण तुमच्यासोबत आता मी शेअर करते. सो दाखवते तुम्हाला काय काय करायचं ते. सो पहिले मी एक वाटी नाचणी सत्व पीठ कढईमध्ये घेतलं आणि व्यवस्थित भाजून घेतलं. चांगलं खरपूस भाजून घ्यायचं, जसं आपण रवा भाजतो. साधारण आपल्याला असा वास येतो म्हणजे छान असं भाजल्यासारखा, तेव्हा ते तोपर्यंत म्हणजे भाजायचं. ते भाजलं नाही चांगलं तर व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे छान भाजायचं. त्यानंतर त्याच कढईत मी थोडेसे ड्रायफ्रूट घेतले आणि ते व्यवस्थित भाजून घेतले. ते ड्रायफ्रूट जे घेतले तुमच्या आवडीने कोणतेही घेऊ शकता. ते सगळं मिश्रण म्हणजे भाजलेलं पीठ आणि ड्रायफ्रूट सगळं मिक्सरमधनं काढून घ्यायचं. इथे मी एक 4-5 खजूर भिजवून ठेवले होते, ते भिजवलेले खजूर पण मी मिक्सरमधनं काढून घेतले. आणि हे सगळं मिश्रण जे जे आपण मिक्सरमधनं काढून घेतलंय ते कढईत तूप टाकायचं आणि त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं. साधारण 5 ते 6 मिनटं तरी हे परत व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं. अगदी त्याच्या गुठळ्या झालेल्या असतात, त्या गुठळ्या पण फोडून घ्यायच्या आणि सगळं बारीक करायचं. थोडंसं एकजीव होण्यासाठी किंचित पाणी शिंपडायचं, म्हणजे ते नंतर आपल्याला एकजीव सोपं होतं. साधारण 5 ते 6 मिनटं असं व्यवस्थित हलवल्यानंतर ते आपल्याला असं वेगवेगळं सुट्टं सुट्टं होऊन जातं आणि मग त्याच्यानंतर आपण त्याला व्यवस्थित एका भांड्यात काढून घ्यायचं. मी इथे ग्लासच्या एक पसरट भांड्यात काढलेलं आहे, तुम्हाला पाहिजे त्यात तुम्ही ठेवू शकता. शक्यतो असं थोडंसं आडवं म्हणजे जास्त खोलगट नसलेलं ठेवायचं, म्हणजे ज्यात आपल्याला असं व्यवस्थित चपट्या प्रकारे असं चमच्यानी दाबून ठेवता येईल आणि त्याचे असे छान चौकोनी शेप्स होतील. साधारणपणे 3 ते 4 तास हे असं फ्रीजमध्ये आपल्याला सेट करायला ठेवायचं आहे.
फ्रीजरमध्ये नाही ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर 3 ते 4 तासांनी बाहेर काढल्यावर हे असं बऱ्यापैकी सगळं जमलेलं असेल. त्याला आपण सुरीने कट करायचं आहे आणि तुम्हाला पाहिजे त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. मी इथे असं चौकोन चौकोन शेपमध्ये कट केलेलं आहे. साधारणपणे 15 ते 20 दिवस हे आरामात टिकतात आणि तुम्ही ते स्टोअर करू शकता. सो स्नॅक्स टाईमला काय द्यायचं बाळांना ह्याचा प्रश्न मिटून जातो आणि हे मोठेसुद्धा आरामात खाऊ शकतात. खूप सारे पौष्टिक पदार्थ यात असल्यामुळे हे नक्की थंडीच्या दिवसात खाऊन बघा. दुसरं काहीतरी नमकीन वगैरे खाण्यापेक्षा असं हेल्दी खाल्लेलं कधी चांगलं. याचे तुम्ही लाडूही बनवू शकता, जसं मी इथे एक दाखवलं आहे.
सो या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं आई पण आणि बाई पण दोन्ही एन्जॉय करा. बाय.